घरात जायचं आपल्याला जेवायला. तानाजी जाधव. जेवण वाढलेलं आहे सर्वांना. तुम्ही बघू शकता आमचे व्यासपीठ चालक आमचे बाबा रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराजांना आमच्या पारायणाचे चोपदार आहेत आमचे शंकर महाराज. रामकृष्ण हरी. चला. हे काय काय रॉ बसतोय हो तुझ्या? कशाला आलाय दंगा करायला? हे चला, ए इकडं बसा बाळांनो. तुम्ही बघू शकता. रामकृष्ण हरी. ब्लॉग बनवायला चाललंय बस. ए मला पण इथे टाक. तुम्ही बघू शकता मित्रांनो, संकल्प सोडायचा चाललेला आहे. हो.
फोटो काढलाय, फोटो काढलाय. ए, कोण काढली फोटो?
हाय, हे काय घेतलंय? लाईव्ह चालू आहे, बोलू नका मध्ये काही पण.
तुमचे बी या. माळ घालायची एक मला आता ठिकाणी बी. माळ घालायची माळ.
माळ घालू? मला चालतंय, ह्या दोघांना काही विचारा.
ते विचारायचं नाही.
म्हातारपणी आता.
म्हातारपणीच माळ घालायची असते.
ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणस्त्वं वैश्वानरो भूत्वा प्राणां देहमाश्रितः प्राणापानसता पचामन्नं चतुर्विधं वदनी कवळ घेता नाम
श्री ज्ञानदेव तुका जय, तुकाराम महाराज की जय, हनुमान की जय.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गणपती बाप्पा.
तुम्ही बघू शकता झालेलं आहे आता. आता इथं बाहेर छोटे मित्रमंडळ बसलेलं आहे बाहेर. आता त्यांना जेवण वाढायला सुरुवात केली जाणार आहे.
रामकृष्ण हरी.
तर चालतं मित्रांनो, चला भोजन करून घेतो. रामकृष्ण हरी.